टाळकेश्वराचं दर्शन घेऊन बाहेर येताच ही टेकडी आम्हाला जणू काहीतरी सांगायचा प्रयत्न करीत आहे. तर मग चला बघूया anjanvel येथील इंग्रज कडा आपल्या गुहागर बघूया या सिरीजच्या चौथ्या भागामध्ये. पासून गोपालगडला जाताना डाव्या बाजूला खाली उतरलात की आपल्याला अशी एक पायवाट लागते. या पायवाटाने पुढे 5 मिनटं चालावे लागते आणि त्यानंतर आपल्याला काहीसे असे रॉक दिसू लागतात. याच रॉकवर आपल्याला टाळकेश्वर महादेव आणि लाईट हाऊस देखील दिसते. त्याचसोबत हा समोर दिसत असलेला अथांग समुद्र आणि तुम्हाला थेट भिडणारा हा समुद्री वारा. तुम्ही या कड्याच्या अगदी शेवटपर्यंत पोचू शकता. इथून अनेक वेळा डॉल्फिनचे दर्शन होत असल्यामुळे येथील पर्यटक ह्या ठिकाणाला डॉल्फिन पॉईंट म्हणून देखील ओळखतात. परंतु ह्या ठिकाणाचे खरे नाव इंग्रज कडा असे आहे. इतिहासात ह्याचा वापर टेहलनी बुरुज म्हणून होत असे. याचं कारण असं की या ठिकाणावरून लांब लांबपर्यंत समुद्रावर नजर ठेवता येते. त्याचसोबत हा ठिकाण उंच ठिकाणावर असल्यामुळे इथे शत्रूपासून देखील एक संरक्षण प्राप्त होते. या कड्याच्या इथून खाली डोकावून बघितलं तर तुम्हाला जुन्या बुरुजाचे अवशेष दिसून येतात. तसेच या ठिकाणी इतिहासाचे महत्त्व देखील इथे स्पष्ट होते. तर मग या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि इथे पावसात तर नक्कीच या.